माननीय नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे वाढदिवसानिमित्त घरकाम करणाऱ्या महिलांचा काढणार मोफत विमा. घरगुती काम करणाऱ्या महिला हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात. त्यांच्यावर मुलांच्या शिक्षणाची तसेच त्यांच्या संगोपनाची जबाबदारी असते. तसेच स्वतःच्या कुटुंबाला सांभाळण्याची संपूर्ण जबाबदारी असते. त्यामुळे ते अत्यंत कमी पगारात कोणाच्या तरी घरी धुणी भांडी, जेवण बनवणे, साफसफाई अशी घरकामे करतात. पनवेल तालुक्यातील घरकाम करणाऱ्या महिलांसाठी माननीय नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी रविवारी दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत 2 लाख रुपयांचा विमा काढण्याचा उपक्रम केला असून हा विमा दरवर्षी रिन्यू करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त घरगुती महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रीती जॉर्ज म्हात्रे, माजी नगरसेविका. एक हात मदतीसाठी आणि आपल्या ताईंच्या सुरक्षेसाठी हा एक कार्य मी हातात घेतलेला आहे. या कार्यामध्ये असं आहे की आपल्या घरी ज्या येणाऱ्या ताई असतात, म्हणजे घरकाम करण्यासाठी ज्या ताई येतात, आपण त्यांना एक हेल्पिंग हँड मी म्हणतो, पण त्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी मी एक कार्य हाती घेतले. त्यामध्ये मला अनेक महिलांच्या ग्रुप आहेत पनवेलमध्ये, त्यांनी मला मदत केली. इव्हन माझ्या मैत्रिणींनी जे देखील याच्यासाठी सहकार्य केलं आहे. या पॉलिसीमध्ये बेसिक म्हणजे आपण जे म्हणतात त्याच्यामध्ये असं असणार आहे की जर येता जाता या ताई किंवा रस्त्याने जर क्रॉस करताना जर काय दुर्घटना झाली किंवा एक हात फ्रॅक्चर झाला किंवा दोन्ही हात फ्रॅक्चर झाले, डोळ्याला काही इजा झाली, तर आपण त्यांना आपण एक अमाऊंट त्यांना मिळेल. माझ्या मतेने मी त्यांना एक 2 लाखाचं एक इन्शुरन्स कव्हर केलेला आहे. जर असं काही झालं तर त्यांच्या नॉमिनीला त्यांना 2 लाख मिळेल आणि जर काही इजा झाली, जर निकामी काय झाली, तर लगेच त्यांना 2 लाखाची रक्कम ही त्यांना मिळेल. असं एक माझं एक औचित्य होतं की वाढदिवसानिमित्त काहीतरी महिलांसाठी एक कार्यक्रम करावा आणि म्हणून मी हा कार्य हाती घेतला आहे. माझ्याकडे जेवढ्या जेवढ्या जणी ते येतील ह्या कार्यासाठी, तर त्यांना मी मदत करायचं ठरवलेलं आहे.
कुठे हा कार्यक्रम आहे मॅडम आणि कधी आहे कुठल्या?
मी हा कार्यक्रम असं मोठ्या प्रमाणात किंवा खूप मोठं शो शायनिंगसाठी नाही ठेवलेले आहे, पण जे जे मी मला कॉन्टॅक्ट करता आले त्या ग्रुप्सला मी कॉन्टॅक्ट केलेला आहे. इवन मी त्याचे फॉर्म्स देखील मी मोठ्या मोठ्या ग्रुप्सला दिलेत आणि आत्ताच काल म्हटलं तरी मी काल ज्येष्ठ नागरिकमध्येही देखील हा कार्यक्रमाच्या बद्दल मी सांगून आलेले आहे. त्यामुळे जो जो मला कॉन्टॅक्ट करेल, ज्या ज्या महिला मला किंवा ज्यांच्या घरकामाला बाई आहेत, त्यांनी जरी मला कॉन्टॅक्ट केला तरी त्यांची स्कीम मी काढण्यात आली. आणि हा कुठल्या मर्यादित वॉर्डसाठी नाही तर पूर्ण पनवेलसाठी मी हे खुलं ठेवलेलं आहे. मला जितकं सहकार्य त्यांच्यासाठी करता येईल तेवढं मी करणार आहे.
या उपक्रमास गार्गी ग्रुप अध्यक्ष रश्मी मोरे, पनवेल स्मार्ट ममीज कविता ठाकूर व शीतल ठक्कर, ज्येष्ठ नागरिक संघ उपाध्यक्ष माधुरी गोसावी,
आपली प्रीतीताई, तिचा 21 जानेवारी रोजी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिने नॅशनल इन्शुरन्स कंपनीच्या तर्फे ज्या आपल्या काम करणाऱ्या ताई आहेत त्यांच्यासाठी एक योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि ते योजना आपल्याकडे ती फॉर्म देऊन गेलेली आहे की ती जेणेकरून त्या ताईंना आपली मदत होईल असा तिचा उद्देश आहे. आणि तिच्या ह्या कामाला, तिच्या ह्या कार्याला आपल्या संघाकडून भरभरून शुभेच्छा.
सरगम संगीत अकॅडमी नरेश पाटील सर, गुजराती स्कूल मुख्याध्यापिका नंदिनी भाटकर या नामांकित महिला ग्रुपतर्फे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार प्रीती मॅडम, तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं, खूप खूप आभार. मुलांसाठी पण, आमच्या मुलांसाठी पण हे केला म्हणून मला काय झालं नसीब तर तुम्ही एवढा करून दिला ना. नंदिनी मॅडमचा पण आभार मला आणि तुमचा पण आभार. धन्यवाद.
नमस्कार. हमारे बारे में आज तक किसी ने नहीं सोचा. नंदिनी मैडम ने और प्रीति मैडम ने इतना ये स्कॉलरशिप खोला है हमारे लिए और हमारा एक्सीडेंट हो जाए और हमारा आगे बढ़ के भी हमारे लिए किसी ने नहीं सोचा, इन दोनों ने सोचा है, नंदिनी मैडम ने और प्रीति मैडम ने. नमस्कार.
Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.